तर हाय, कापूस लावायला आलो बघा आम्ही शेतात आज, कारण ह्यात हे होतं ना, सीताफळाची झाडं होती, त्याच्यामुळे रान नीट करायला पण उशीर झाला आणि परत इकून तिकून रान नीट केलं. पाऊस पण म्हणजे चालू होता, त्याच्यामुळे लवकर ना रानच नीट नाही करण्यात आलं. तर आता हा काही रेगा ते मारल्या, आता आज कापूस लावायचा आहे आणि गवत पण लयच झाले त्याच्यात ना बघा एकदम, कारण रान लवकर नीट नाही झालं, त्याच्यामुळे गवत बी मोठं मोठं झाले. तर आज लगेच फवाराला पण केलं चालू, नंतर कापूस लावायचा. म्हणजे काय होते, कापूस उगूस तर मग ते तणनाशकने लगेच गवत पण मरून जाईल. मग हे फवाराला पण चालू आहे. ते बघा, ते फवारतं. आता मी कापूस लावायचा आहे. हे बघा, हे वाटणी तर हे कापूस लावून घ्यायचं आहे आता. तुम्ही म्हणता ना हा लोकांच्या खुरपायला चालत तर तुमच्या लावायला लागलं, कारण पावसामुळे रान बी नीट नाही लवकर झालं आणि सीताफळ बी काढलं नव्हतं, त्याच्यामुळे उशीरच झाला. तर हे बघा, असं हे कापूस लावायचं आहे आम्हाला. तुम्ही कोणते कोणते लावले तर नक्की सांगा. आता हे कापूस लावून घेतो आणि नंतर मग हे होते आता, कारण गवत झाले त्याच्यामुळे फवारणी पण चालू केली. तेव्हा का ती फवारायला चालू आहे गवतामुळे जास्त, कारण ते वल्लीमुळे तण बी मारा नाही, खुरपावं लागेल. तर अजून कापूस लावायच्या अगोदरच गवत तेवढे आणि बैल पण घरी नाही, त्याच्यामुळे फक्त रेगुट्या मारून घेतल्या आणि आता हे औषध मारायला लागलो. बघा, असं मारले. तर बघा, हे कापसाचं बी असं निघलं ह्याच्यामध्ये कुड्यामध्ये. तर आता हे लावायचं आहे बघा आम्हाला. उशीरच झाला लावायला जरा आता, त्याच्यामुळे काय करते, सीताफळाची खोडं पण मोठाले होते आणि पाऊस पडल्यामुळं ते अचानक खोडं बी निघालात आणि नांगर पण घातला, मग पाळी घातली कशी तरी आणि तसाच कापूस लावला. तिथं गवत पण जास्त आहे ना, त्याच्यामुळं आता गवत पण काढता येईना हे. तरी बघा झालं, आता कापूस लावायचा. हे बघा, हे सगळं लावत आणला आहे. इथून पुढचाच लावायचा राहिला आता, तर लावून घेतो, कारण दोघं ते दीदी पण आहे, भैया पण आहे आणि ते पण आहे, तर दोघं चौघं लावतो, त्याच्यामुळे लवकर उरकायला लागला. अर्धा झाला आणि अर्धाच लावायचा राहिला, तर आता अर्धा लावून घेतो, कारण आता पाऊस पण नाही जास्त, ओल पण थोडी उडाली आणि ते हे रेगुट्या पण कालच मारून ठेवल्यात, रेषा मारून ठेवल्यात, त्याच्यामुळं आता हे उशीर बी थोडा होतोय ना हे करायला. झाल्या बघा. आता हे बघा, माती आणून टाकली ना तळ्यातली, तर ह्या ढिगाऱ्यावर लावली तूर आता. हे बघा, तूर लावायला चालू आहे. हे ढिगाऱ्यावरचं झालं आहे, आता इकडे लावायला लागले, तूर लावते. ते बघा, बरे ढिगारे टाकलेत ना आम्ही, एवढे टाके लावते ते खुरपं ते, कारण आता रानात असंच ठेवण्यापेक्षा म्हणलं येईल तर आता तूर, दुसरं तरी काय येणार आहे. हे बघा, तरी बघा एकच ढिगारा झाला लावायचा. हे इकडला ते दोन झालेत बघा, अजून बरेच राहिले तिकडले.
तेव्हा इकडे बरेच एवढे लावायचे अजून, कारण हे शॉलरची बेटिंग केली का तिथं ढिगारे टाकलीच नाही तर खड म्हणजे जास्त खोल आहे तर पाणीच लय साचत आहे, म्हणून हे माती आणून टाकली. तर लेवल करायचं झालंच नाही लेवल करणं, कारण इकडं पण टाकायची तर तिकडं पण नाही टाकली. आता फार उन्हाळ्यात हे करू तिकडं, कारण रान लेवल करायचं म्हणल्यावर आता होत बी नाही, येत बी नाही. लावता लावताच आता घरी जावं लागेल, कारण पाऊस यायला लागला. इथं लावित होतं तूर ना, पावसाने पण सुरूच केलं आहे. बारकाले बारकाले थेंब यायला. इकून बघा किती आबाळ आले, पाऊस पण यायला लागला आता. दिसला का? वारं पण सुटले भरपूर आणि थेंब पण यायला लागले. तर झालाय कापूस लावून, फक्त आता थोडी तुरच लावायची राहिली ना, तर कापूस सगळा झालाय लावून आता. हो.